14 मे रोजी त्र्यंबकेश्वर बस स्टँड येथे अनंता गणेश अंजोळे, राहणार खामगाव, हे त्र्यंबकेश्वर बस स्टँड येथे उतरले असता त्यांची बॅग जव्हार बसमध्ये विसरली. ते वाहतूक नियंत्रण अशोक बोंबले तसेच सहकारी विष्णू वाघ आणि उत्तम गायकवाड कामगिरी करत असताना सदर प्रवासी येऊन भेटले. त्यांची बॅग विसरल्याचे सांगितले. सदर प्रवाशाकडून तिकिटाची मागणी केली. सदर प्रवासी जव्हार आगाराच्या बसने प्रवास केल्याचे दिसून आले. जव्हार आगाराच्या ATS Usha Ghuge यांच्याशी संपर्क साधून सदर वाहकाचा नंबर मिळवण्यात आला. त्या वाहकाला कॉल करून ड्रायव्हरच्या पाठीमागील सीटच्या वरती ब्लॅक कलरची बॅग असल्याचे सांगितले. सदर वाहकाने बॅग असल्याची खात्री केली आणि कॉल केला की सदर वाहकाला बॅगमध्ये 17,000 रुपये आणि कपडे असल्याचे सांगितले. सदर बॅग ही त्र्यंबकेश्वर बस स्टँडला पाठवून देण्याची विनंती करण्यात आली. साधारणतः तासाभराने सदर प्रवासी बॅग त्र्यंबकेश्वरच्या बस स्टँडवर पाठवण्याची व्यवस्था करण्यात आली आणि अनंता गणेश अंजोरे यांची बॅग असल्याची खात्री करून सदर प्रवाशाच्या ताब्यात देण्यात आली.
मी अनंत अंजोरे, मी खामगावहून आलो. त्या बादमध्ये मी बसमध्ये बसल्यानंतर
सदर प्रवासी खामगाव येथून प्रवास करून नाशिकला आला. प्रवासाने थकल्यामुळे नाशिक ते त्र्यंबक प्रवास करत असताना सदर प्रवाशाला झोप लागली. त्र्यंबक आल्यानंतर काही गडबडीत तो उठून गेल्यानंतर त्या सदर प्रवासी बॅग बसमध्ये राहिली. सदर प्रवासी बॅग जव्हार डेपोचे चालक वाहक मी जव्हार डेपोशी संपर्क साधून ATS Ghuge madam यांच्याशी संपर्क साधून जव्हार डेपोच्या वाहकाचा नंबर घेतला आणि सदर वाहकाशी फोनवरून बोलून बस ही त्र्यंबक आगारात पाठवण्याची विनंती केली. सदर प्रवाशाची बॅगमध्ये असणारे 17,000 रुपये प्रवाशाच्या ताब्यात दिले.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.